आज आपल्या उपोषणाचा, महा उपोषणाचा, आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आज या तिसऱ्या दिवशी amravati जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेब या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि या दरम्यान आम्ही त्यांना इथे मंडपामध्ये भेट देण्यासाठी निमंत्रित करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या प्रोटोकॉलमुळे ते आले नाही. परंतु त्यांनी आपलं शिष्टमंडळ amravatiच्या सर्किट हाऊसला बोलावलं आणि amravatiच्या सर्किट हाऊसला बोलावल्यानंतर त्यांनी आमच्याशी जवळपास अर्धा तास चर्चा केली. त्यावेळेस प्रतापदादा अडसड साहेबसुद्धा होते आणि या दरम्यान त्यांनी आपल्याला असं सांगितलं की उद्या मी मुंबईला आणि देवेंद्र फडणवीस साहेबांशी मी दिवसभर आहे आणि या विषयासंदर्भात मी पूर्णपणे त्यांच्याशी चर्चा करणार आहे. प्रतापदादा पण या संदर्भामध्ये मी प्रतापदादांना मग सगळी माहिती देऊन आणि जर त्यांनी या संदर्भामध्ये लेखी दिलं आपल्याला तर तुम्हाला उपोषण सोडावं लागेल अशा प्रकारचं ते बोलले. परंतु त्याच दरम्यान माननीय रवी भाऊ राणा आमदार बडनेरा मतदारसंघ हे सुद्धा आले आणि यांनी सुद्धा आपल्या या मंडपामध्ये भेट दिली व या संदर्भात आपला पाठिंबा आम्हा प्रकल्पग्रस्तांच्या आंदोलनाला जाहीर केला. व त्यांनी सुद्धा माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना आपल्या लेटरपॅडवर पत्र दिलं आहे आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की या मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री या दोघांनाही मी या संदर्भामध्ये बोलणार आहे आणि आपला प्रकल्पग्रस्तांचा मुद्दा हा सुटेल असा मला विश्वास आहे. आतापर्यंत ही अपडेट चांगली आहे, परंतु आपल्याला सरकारचं जे धोरण आहे आता की सरकारला या संदर्भामध्ये निर्णय जर घ्यायचा असला तर सरकारला पूर्णपणे आपल्या प्रकल्पग्रस्तांची जे संख्या आहे ती संख्या दिसणं गरजेचं आहे आणि ही संख्या जर दिसली, गर्दी जर दिसली तर सरकार चांगला निर्णय घेऊ शकते आणि चांगला निर्णय जर सरकारकडून आपल्याला पाहिजे असेल तर गावागावामध्ये पूर्ण विदर्भामध्ये जे प्रकल्पग्रस्त घरात बसून आहे त्यांनी amravatiमध्ये तात्काळ निघून यावं व या आंदोलनाला यशस्वी करण्यासाठी व आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारवर एक दबाव तयार करण्याची वेळ आपल्याला आली आहे. म्हणून आपल्याला मी विनंती करतोय की आपण सर्वांनी उद्यापासून या आंदोलनामध्ये यावं. या ठिकाणी सगळी व्यवस्था आपण केलेली आहे, फक्त तुमची गरज आहे, तुमची गरजच तुम्हाला न्याय मिळवून देऊ शकते. म्हणून माझी पुन्हा विनंती आहे की तुम्ही सर्वांनी या उपोषण मंडपामध्ये यावं व आपल्या आंदोलनाला यशस्वी करावं.